नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये अगदी छान चविष्ट एकादशी, नवरात्र व बऱ्याच उपासासाठी खाता यावी झटपट तयार होणारी फोडणीची भगरची रेसिपी बघूया.
झशी
फोडणीच्या भगरसाठी लागणारे साहित्य: 1 कप भगर, अर्धा चमचा शेंगदाणे कूट, 1 मोठा चमचा तूप, 1 चमचा जिरे, 1 बटाटा, 2 छोटे चमचे शेंगदाणे, मीठ चवीनुसार, कढीपत्ता, 3-4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. बटाटा धुवून त्याची साले काढून मीडियम पातळ चकत्या करायच्यात. कोथिंबीर, मिरच्या कापून सर्व फोडणीच्या आधी रेडी ठेवायचे. गॅसवर कढई तापल्यानंतर त्याच्यात प्रथम तूप टाकून जिरे, मिरच्या परतून घ्यायच्यात व तुपातच शेंगदाणे, बटाटे एक 4-5 मिनिट परतून घ्यायचे. नंतर धुतलेली भगर त्यात टाकून परतून घ्यायची. शेंगदाणे कूट, मीठ व 1 ग्लासभर पाणी टाकून झाकण ठेवून शिजू द्यायचे व मधून मधून फिरवत राहायचे. भगर शिजायला जास्त वेळ लागत नाही. वरतून थोडी कोथिंबीर टाकायची.
कोथंबीर
कोथिंबीरमुळे भगर खूप छान लागते. भगर मऊ शिजल्यानंतर गॅस बंद करून 5 मिनिट झाकण ठेवून वाफू द्यायचे. भगरीमध्ये प्रोटीन्स, फायबर, न्यूट्रिएंट्स असतात. अनेक हेल्थ बेनिफिट्स असतात. हेल्दी खा, आनंदी राहा.
रेहा.
रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.